खुशखबर, खुशखबर, खुशखबर! पंढरपूरपासून पंधरा ते वीस मिनिट अंतरावर असलेल्या करकंब येथील हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी या पंचतारांकित हॉटेलचे उद्घाटन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी होणार आहे. या कार्यक्रमासाठी माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर, भाजपाचे पक्षनेते प्रवीण दरेकर, आमदार अभिजित पाटील, राजू खरे, शिवसेनेचे शिवाजी सावंत, मनसेचे अनिल शिदोरे, अविनाश अभ्यंकर, सहकार शिरोमणीचे कल्याणराव काळे आदीसह पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले उपस्थित राहणार आहेत. याची माहिती मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हे येत्या शुक्रवारी सात फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता पंढरपूर तालुक्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. पंढरपूर टेंभुर्णी पुण पुणे रोडवरील करकंब येथे पंचतारांकित अशा हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि हॉटेल श्रेयस रेस्टॉरंट ह्या उद्योग व्यवसायाचं उद्घाटन माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. माझी सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधू भगिनी यांना विनंती आहे की अतिशय तातडीनं या कार्यक्रमाचं आयोजन क केलं असल्यामुळं अनेकांपर्यंत निमंत्रण पोचू शकत नाही, तरी सर्वांनी हेच निमंत्रण समजून या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आव्हान, अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना करत आहे. हे उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर साहेब, मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन, भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेतले गटनेते आमदार प्रवीणभाऊ दरेकर, आमदार अभिजित आबा पाटील, आमदार राजाभाऊ खरे, मनसेचे नेते अनिल शिदोरे, मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर, शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, शिर सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांच्यासह विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.